सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. दोन्ही पण बोलते, मराठी पण आणि इंग्लिश पण. सकाळ सकाळ देवपूजा झालेली आहे. तर सगळ्यांना स्वामींच्या कृपेने आजचा दिवस आणि येणारे सगळे आपल्या आयुष्यातले दिवस सुखाचे, आनंदाचे जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी तर जास्त साईबाबांचंच म्हणजे हे करते, पण काय माहिती आता हल्ली हल्ली ना माझ्या तोंडासारखं स्वामींचंच नाव येत असतं. कारण का बरेच व्हिडिओमध्ये मी बघत असते, सगळेजण स्वामींचंच बोलत असतात आणि बरेच स्वामी भक्त आहेत, तर त्यांचं ऐकून ऐकून माझ्या पण तोंडामध्ये सारखं स्वामींचंच नाव येत असतं. तर आज मंगळवार आहे, तर पूर्ण किचन क्लीन करून घेतलेलं आहे, संपूर्ण म्हणजे क्लीन केलेलं आहे. मी आत्ता तुम्हाला दाखवते, जे क्लीन केलेला व्हिडिओ तुम्हाला नंतर दिसेल आणि जे क्लीन केल्यानंतरचा व्हिडिओ आधी दिसतोय. तर पूर्ण रुमालाने सुक्या कपड्याने वगैरे पुसून घ्यायचं आहे. माझं स्वच्छ करून झाल्यावर मी पुसून घेते. कधी पण ना ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा ना ऑफलाईनच केलेली चांगली, म्हणजे प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून खरेदी केलेली चांगली. ही कंपनीनं मिल्टनची चांगली आहे, तर पण ना त्या ऑनलाईन ही शेगडी घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये मला एवढं फसायला झालं, एवढं फसायला झालं आहे. आणि या जड वस्तूंना आपण रिटर्न पण पटकन करू शकत नाही आणि रिटर्न केलं तरीसुद्धा परत आणखीन काहीतरी फॉल्ट असलेलंच आपल्याला रिटर्न करतात ते, आणि सारखं ते रिटर्न करा, हे करा, ते झंझट वाटतं. त्यापेक्षा आपलं प्रत्यक्ष डोळ्यांनी बघून आणलेलीच वस्तू कधी पण चांगली. म्हणून मी तर आता कानाला खडा लावलेलाच आहे. मी अजिबात असं ऑनलाईन अशा गॅस शेगडी वगैरे अशा वस्तू अजिबात ऑनलाईन खरेदी करणार नाही. आता प्रत्येकाचा वेगळा वेगळा अनुभव असतो. बरेच जणांना ऑनलाईनमधलं बरंच काय काय कळत असतं, तसं मला तर एवढं नाही कळत आहे. तर आमच्याकडं पाण्याचा पावसाळा असूनसुद्धा तुटवडा आहे. मी बाथरूममधनं आणलं आहे पाणी आणि सगळं स्वच्छ केलं आहे किचन. आहे बघा, मगानी टाकते ना, तर असं पाणी ना माझ्या अंगावर पण आलं आणि नंतर शेगडीचे बर्नर पण सगळे भिजलेत, त्यामुळे ते आता स्वच्छ करून परत सुकायला ठेवलेत. किती छान दिसतंय ना क्लीन. अन्नपूर्णा देवीनं वास करते ना किचनमध्ये, हे खरंच आहे. पण जेवढं आपण किचन स्वच्छ ठेवू तेवढं स्वयंपाक करा, किचनमध्ये आपण जेव्हा स्वयंपाक करायला जातो तेव्हा ना आपल्याला खूप आनंद वाटतो स्वयंपाक करताना. एकदम मन लावून स्वयंपाक केला ना की अन्न पण चविष्ट बनतं आपलं, आणि चविष्ट आपलं अन्न असलं की आपल्या आरोग्यास पण चांगलं असतं आणि आपण पोटभर पण जेवण करतो ना. आणि पुण्यामध्ये आर्ट आणि क्राफ्टचं प्रदर्शन भरलं होतं ना, तिथे पार्टीवेअरच्या साड्या होत्या विकायला. तर एक साडी तर मी रिटर्न केली, म्हणजे तशी तर मी एकच साडी घेतली होती, खूप सारी खरेदी केली होती, पण जो तो आपापलं घेऊन गेला आपापल्या घरी. त्यामुळे आता फक्त मी तर एक साडी घेतली होती आणि एक ब्लाऊज घेतला होता. ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेन ना व्हिडिओमध्ये. तो ब्लाऊज माझा ना आईकडेच राहिला विसरून, पण तो ब्लाऊज खूप छान आहे. आणि ही एक साडी घेतलेली आहे, तर ही 1000ची आहे.
कोकमी कलरची आहे. तर दिसताना तर खूप छान दिसते. आता बघूया नेसल्यावर कशी दिसते ती. मला असं वाटतं व्हिडिओमध्ये पण मी असं असं बाकीचे लोक व्हिडिओ बनवतात ना, तसं मी पण बनवावं असं मला वाटतं. पण ना मी एवढी केस माझे ना गळून गेलेले आहेत ना आणि कलर लावल्यामुळे ना माझे केस खूप पांढरे पण झालेत आणि रोज रोज कलर लावणं तर शक्य नाही, म्हणून मी व्हिडिओमध्ये नाही येत आहे. तर हे बघा रेन लिलीची, आता रेन रेन म्हणजे पाऊस पडतोय त्यामुळे रेन लिलीची फुलं येतात. नाहीतरी एरवी पण येतात, एका दुसरी फुलं येतात. जास्त पाणी घातलं ना तर येतात एका दुसरी, असं नाही पावसाळ्यातच येतात, फक्त पावसाळ्यामध्ये जास्त बहर येतो त्यांचा. तर मंगळवारचं ना भवानी आईचं मंदिर आहे आमच्या इथं. तर मला पण मंदिरात गेले तेव्हा मला बहीण भेटली, तिला पण मंदिरात यायचं होतं, मंगळवार होता त्यामुळं पाया पडायला. आणि मी तिला सांगितलं होतं मग आपण भेटू दोघी एकत्र. तर तिला यायला उशीर झाला, ट्रॅफिक होतं शाळा सुटल्यानंतर येताना रस्त्यात, त्यामुळे टाईम झाला. तर आमचं तर जवळच आहे, त्यामुळे मी चालत चालत 2 मिनटाच्या आत, 5 मिनटं लागतात तशी, 2 मिनटं नाही लागत, 5 मिनटाच्या आत मी पोचले. मग मी देवदर्शन वगैरे केलं छानपैकी आणि मी बसली होती तिची वाट बघत. मग ती आली, मग आता ती पाया पडते देवीच्या. आई भवानीचं मंदिर ना खूप छान आहे, भरपूर वर्षापूर्वीचं आहे. आणि भवानी आई असं आपल्याकडं बघते ना, असं असं वाटतं की आपल्याला काहीच मागायला शिल्लक नाही आहे, की सगळं देवाने आपल्याला दिलं आहे असं वाटतं. तसं तर आपण कोणत्या ना कोणत्या गोष्टीत अडकून पडलं.